आणि फायनलचा फेरा सुटला.
डोळ्याच्या उजेडात
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला
नेवरेकरांच्या मैदानातला
फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी दोघात लढत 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 नाही, शेवटच्या क्षणाला फणा काढला.
अतिशय सुंदर अशी लढत कुणी मारली बाजी? शेवटच्या क्षणात कुणी घेतला निकाल?
अशील ना
सगळ्यांच्या अंकडे लागल्या. निकाली पंच पावतीतनं घेऊन जायचंय, निकाल लिहून आणा.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाली रायफल आणि पड्याल पळाला आदत किंग राजा आणि स्वराज. अतिशय.